महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत यांच्याकडे ब्रीदवाक्य काय आहे? यांच्याकडे ब्रीदवाक्य लाडकी बहीण नाही आहे, यांच्याकडे ब्रीदवाक्य लाडका मुलगा आणि लाडकी मुलगी. म्हणजे मुख्यमंत्री झाला तर माझा मुलगा, प्रधानमंत्री झाला तर माझा मुलगा, मुख्यमंत्री झाली तर माझी मुलगी. या आमच्या एक सोडून आमच्या भगिनी आहेत आणि त्यांच्याकरता फक्त त्यांची मुलं एवढाच त्यांचा संसार आहे, त्याच्या पलीकडे त्यांना पाहायचं नाहीये. आज आपण लाडक्या बहिणीची योजना आणली आहे. लाडक्या बहिणींना 1500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये आपण देतोय. या राज्यामध्ये काही नेत्यांना असं वाटतं की लाडकी बहीण योजना ही कशा करता आली, या योजनेला ते त्या ठिकाणी रोज शिव्या शाप देतात. या योजनेच्या विरुद्ध हे लोक कोर्टामध्येही गेले. कोर्टाने फटकारल्यानंतर योजना कशी डिरेल होईल असा प्रयत्न केला, मग सांगितलं योजना बंद होईल. पण मी तुम्हाला एवढंच सांगतो, या सावत्र भावांवर विश्वास ठेवू नका. हे सावत्र भाऊ तुम्हाला काही कालपर्यंतही देत नव्हते, आजही देत नाहीत आणि उद्याही देणार नाही. पण तुमच्या आशीर्वादानं आपल्या सरकारने या ठिकाणी 31 मार्च पर्यंतचे पैसे बजेटमध्ये ठेवले आहेत आणि पुन्हा एकदा तुमच्या आशीर्वादानं आपलंच सरकार या ठिकाणी येणार आणि पुन्हा पुढच्या एका वर्षाचे पैसे बजेटमध्ये आम्ही ठेवणार. अरे बजेटमध्ये नियमाने एकाच वर्षाचे पैसे ठेवता येतात, 5 वर्षाचे ठेवता आले असते ना तर आताच 5 वर्षाचे पैसे आम्ही ठेवून दिले असते. पण लाडक्या बहिणींनो चिंता करू नका, त्या ठिकाणी आपल्याला जोपर्यंत आपलं महायुतीचं सरकार आहे तोपर्यंत ही योजना कोणीही बंद करू शकणार नाही. आता हे लोक आम्हाला विचारतात 1500 रुपयात काय होणार? सोन्याचा चमचा तोंडामध्ये घेऊन जे पैदा झाले त्यांना 1500 रुपयाची किंमत समजू शकत नाही. हॉटेलमध्ये गेल्यानंतर 2-2 हजार रुपयाची टीप देणाऱ्यांना 1500 रुपयाची किंमत समजू शकत नाही. पण माझी ती गृहिणी जी आपल्या घरामध्ये महिन्याच्या शेवटी हिशोबाचा मेळ मिळवते आणि मग तिच्या लक्षात येतं या महिन्याचा खर्च पूर्ण पडत नाही, त्या माझ्या भगिनीला विचारा 1500 रुपयामध्ये काय त्याचा परिणाम होतो. त्या माझ्या भगिनीला विचारा त्या 1500 रुपयामध्ये मुलाच्या शिक्षणामध्ये मदत करू शकते, मुली करता दोन गोष्टी त्या ठिकाणी घेऊ शकते. अरे तुम्ही तर कालपर्यंत काहीच दिलं नाही आणि आता आम्ही देतो तर त्याला नावं ठेवायला हे लोक निघाले. याला उत्तर आमच्या लाडक्या बहिणीच देतील. पण आपल्याला माहिती आहे महाविकास आघाडीतले जे पक्ष आहेत यांच्याकडे ब्रीद वाक्य काय आहे? यांच्याकडे ब्रीद वाक्य लाडकी बहीण नाही आहे, यांच्याकडे ब्रीद वाक्य लाडका मुलगा आणि लाडकी मुलगी. म्हणजे मुख्यमंत्री झाला तर माझा मुलगा, प्रधानमंत्री झाला तर माझा मुलगा, मुख्यमंत्री झाली तर माझी मुलगी. यांच्याकडे दोनच योजना चालतात, लाडका मुलगा आणि लाडकी मुलगी. आमच्याकडे या ठिकाणी उपस्थित असलेल्या आणि महाराष्ट्रातल्या 12 कोटी ज्या काही जनता आहे त्यातल्या सगळ्या महिला या आमच्या एक सोडून आमच्या भगिनी आहेत आणि त्यांच्याकरता फक्त त्यांची मुलं एवढाच त्यांचा संसार आहे, त्याच्या पलीकडे त्यांना पाहायचं नाहीये. मला आनंद वाटतो, आज आपल्या महिलांकरता आपल्या सरकारने उच्च शिक्षण मोफत केलंय. 507 कोर्सेस आता मुलींना इंजिनियर व्हायचं असेल, डॉक्टर व्हायचं असेल, बीबीए व्हायचं असेल, एमबीए व्हायचं असेल, बीटेक करायचं असेल, सगळ्या कोर्सेसमध्ये मुलींची 100% फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरणार आहे. एकही पैसा आमच्या मुलींना भरावा लागणार नाही. बंधू भगिनींनो, मुली शिकल्या तर या ठिकाणी आपला देश भक्कम होईल, म्हणून ही योजना आपण या ठिकाणी आणली. आणि आज आमच्या महिलांना 3 सिलेंडर मोफत देण्याची योजना देखील तुमच्या भावांनी या ठिकाणी आणलेली आहे. सर्व प्रकारे आपल्या मुलींना आणि महिलांना सक्षम करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो.